मसाजोग या ठिकाणी सांत्वनपर भेट देण्यासाठी अजितदादा पवार येत आहेत. माझ्यासोबत रमेश आडसकर जे आहेत. कसं पाहता या प्रकरणाकडं?
नाही, आता हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. मागच्या 14-15 दिवसापासून ह्या प्रकरणाची जर आपण तीव्रता बघितली तर हे भूतो न भविष्य असं झालेलं प्रकरण आहे. कारण अतिशय चांगला माणूस म्हणून ह्या ठिकाणी संतोष देशमुख यांनी ह्या ठिकाणी काम केलेलं आहे. सरपंच म्हणून ह्या ठिकाणी काम करीत असताना गेल्या 15 वर्षापासून ह्या गावामध्ये एक विकासाचं एक विजन ह्यांनी ह्या ठिकाणी आणलं होतं आणि अशा सरपंचाचा खून जर अशा अमानुषपणे होत असेल तर हे बीड जिल्ह्याला चांगली गोष्ट नाही. तरी आता येणाऱ्या काळामध्ये आज या ठिकाणी बरेचसे नेते ह्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबसुद्धा येत आहेत. सगळ्यांनी मागणी एकच केली आहे की आरोपींना ह्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
खरं पाहिलं की तर वारंवार वाल्मिकांना कराड असतील यांचं देखील नाव संदिप क्षीरसागर जे आहे ते घेत असल्याचं देखील पाहायला मिळतं.
नाही, आता कसं असतं, दोन प्रकारचं हे ते आमदार म्हणून त्यांनी कुणाचं नाव घ्यावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु आम्ही ह्या ठिकाणी एवढंच ह्या ठिकाणी सांगतो की जे जे दोषी असतील त्या सर्व दोषींना ह्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, तरच हा बीड जिल्हा ह्या ठिकाणी शांत होईल.
खरं पाहिलं तर गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये दोन सरपंचांची हत्या झाली. एक परळीमध्ये आंधळे नामक सरपंचांची ती एक हत्या झाली आणि त्यानंतर ही मसाजोग देशमुख. खरं तर देशमुखांचं प्रकरण जे आहे ते अगदी विधानभवनामध्ये देखील गाजलं, कारण की नुकतंच अधिवेशन देखील चालू होतं. काल जे मुख्यमंत्र्यांची स्टेटमेंट दिलेलं आहे त्याकडं कसं पाहता?
नाही, काल मुख्यमंत्री साहेबांनी जे स्टेटमेंट दिले त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. त्यांनी पूर्ण आता SPची बदली असेल किंवा त्यांच्या यंत्रणेमार्फत त्यांनी जे ह्या ठिकाणी शोध घेण्याचं काम असेल त्यांनी ते त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं हा तपास निश्चित येणाऱ्या काळात लागणार आहे आणि संतोष देशमुखला ह्या ठिकाणी न्याय मिळणार आहे.
धन्यवाद. तपास योग्य पद्धतीने होतो?
तपास योग्य पद्धतीनं होतो.
धन्यवाद. हे होते रमेशजी आडसकर आणि यांनी दरम्यान प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, मसाजोग. ओके, धन्यवाद.